मैदानावरती यायचंय.
तांची तांची
सामन्याला सुरुवात होते. दोन्ही संघ मैदानावरती हजर आहेत.
अरे भांडके झालं बघ.
संघ जर का या सामन्यामध्ये विजयी झाला, नक्की ना, या सामन्यापुरतं ना, या सामन्यामध्ये जर का विजयी झाला तर विजेंद्र मयेकर यांच्याकडून त्यांना जॅकेट देण्यात येतील, याची नोंद घ्या.
काय जा हमला चिक्या जाकर
भव्य असं बक्षीस आलेलं आहे जागृती ब संघासाठी.
मुंगली पाणी पितोय.
जाकर हो जाकर बोललो.
आणि चढाई करतोय मुकेश.
ऐसा बोला स्पष्ट जाकर
एक सुरेख चढाई करतोय मुकेश, त्याला टॅकलचा प्रयत्न करतोय उजव्या कोपऱ्यात आणि सुरेख टॅकल होते.
त्याला आता दिसायला बेकार हात लावत असतो ना.
टॅकलला प्रत्युत्तर दिलं जाते. ते टॅकलनं दोन्ही संघांमध्ये अशी चुरस चालू असलेली आपल्याला बघायला मिळते. आपण सेमीफायनलचा पहिला सामना बघतोय. चढाई करतो पुन्हा एकदा
अरे दादा पैसे नाही होते.
महेश.
पहिलेच मुंगली
ब संघाचा उंच पुरा भक्कम बांध्याचा चढाईपट्टू महेश विरुद्ध 6 डिफेंडर. आणि महेश यावेळेस मात्र मगाची चूक न करता रिकाम्या हस्ते आपल्या कोर्टमध्ये परत नाही, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा चढाई करतोय तो संकल्प.
धरलं ते साहेब भरले.
आटोकाट प्रयत्न करतोय, रनिंग हँडचा प्रयत्न करतोय संकल्प, परंतु त्याला आतापर्यंत काही जमलेलं नाही. आणि एक गडी बाद केलाय त्यानं. महेशला पुन्हा एकदा मैदानाबाहेर घालवलंय. नाही, शुभमच्या रूपानं एक गडी बाद केलाय आणि आता चढाई करतोय तो प्रमोद.
डायरेक्ट रेड मारला पाहिजे.
रिपोर्टरला कसं पण उत्तर देऊ, इंटरेस्ट नसतो.
भक्कम बांध्याचा उंच पुरा खेळाडू, जागृती ब संघाचा चढाईपटू प्रमोद.
त्याला पाय पण नाही उठले तेव्हा कसं.
सुरेख अशी चढाई केली, गडी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु काही जमलं नाही.
काय पहिले
रिकाम्या हस्ते आपल्या कोर्टमध्ये परतावं लागलं त्याला.
अरे अर्धा ग्रुप
प्रत्युत्तर पुन्हा एकदा मुकेश.
पहिले अजून ते
दोन्ही संघांमधले एक चुरस बघतोय, दोन्ही संघांमधले एक लढत बघतोय, दोन्ही संघांमधली एक भिडत आपण या वेळेला बघतोय. सेमीफायनलचा सामना आपण बघतोय.
अरे गुरु ए मध्ये असतो, बी मध्ये कसं तुला काय प्रश्न पडतो?
या घरच्या मैदानावरती दोन्ही घरचे संघ आपसात भिडताना आपण बघतोय. यावेळेस मात्र पुश केलं जातोय चढाईपट्टू त्या ठिकाणी आहे तो गुरु.
प्रधानचे तर आहे समजा.
काय कॉमेंटेटर पाहिजे महेश, जो महेश गुरु सर तेव्हाच होतो ना, तो पाहिजे कॉमेंटेटर. होत असतो तो. आता
चढाई करतोय जागृती संघाचा चढाईपट्टू आणि सुरेख डावा कोपरा रक्षक प्रमोद याने त्याचा अँकल होल्ड केलाय
अँकर होत का होल्ड?
आणि त्याला मैदानाबाहेर घालवलं, इकडे बाद केलाय. अ संघाचा पुन्हा एकदा चढाईवर जातोय तो शुभम
असं एकदा हात मारलं असं एकदा हात मारलाय ना. हे समजे ना, होल्ड बोलतात तर काय?
आणि शुभमला सुद्धा या वेळेला टॅकल करतोय माधवनं. उजव्या कोपऱ्यातून त्याचा अँकल होल्ड केलाय. त्याच वेळेला त्याला आपल्या सहकार्यांचा सपोर्ट मिळतोय आणि हा टॅकल सक्सेस होतोय.
चांगली मॅच खेळली.
पुन्हा एकदा मुकेश.
राहिलं ना त्यांनी समज नाही शंभर मारणार. कोण रे? प्रमोद.
पुन्हा एकदा आता चढाई करतोय ब संघाकडून प्रमोद.
राणा 150 रुपये भडे.
अतिशय खोलवर चढाई करतोय प्रमोद, मात्र यावेळेस त्याला घेरलं जात आहे आणि चक्रव्यूहामध्ये अडकवलं जातंय. प्रमोदला मैदानाबाहेर जावं लागेल. एक सक्सेस टॅकल केला जातोय जागृती संघाकडून.
आणि यावेळेस अचूकपणे मध्यरक्षक संगेशला मैदानाबाहेर जावं लागतंय.
कबू दे एक.
सामना विश्रांतीपर्यंत थांबलेला. विश्रांतीपर्यंत गुणफलक 7-2, जागृती अ 7, जागृती ब 2.
दुसरा कर.
यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना असेल सद्गुरू अ विरुद्ध तुरुंबाडी,
हो, ती मॅच ए गावी काही नाही आता नाही.
श्रीराम तुरुंबाडी. दोन्ही संघांनी तयारीत असायचं, आपल्याला लवकर सामना खेळवायचा आहे.
ह्यो काहीतरी करिअर मध्ये करेल.
चांगला शब्द
लवडा यो.
मार तो देगा. जय टेक्नो गेम
हाय गाय.
जय संघासाठी आणखी एक खुश खबर, आपण जर का हा सामना जिंकलात तर शंतनू पाटील सर यांच्याकडून आपणासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
जो भी ऑफलाइन है उसकी माँ की चूत ऑनलाइन आ जाओ.
जिंकलात तर. चढाई करतोय अक्षय, त्या ठिकाणी महेश आणि अमोल दोन डिफेंडर.
हॅलो. हा. आहे जनरल इथं आपला.
अक्षय अपील करतोय गडी मारल्याचा, तर अमोल अपील फेटाळून लावतोय.
अरे कबड्डी कबड्डी हो कबड्डी कर. अरे I love kabaddi kabaddi गोला.
<laughs> चढाई करतोय तो महेश आणि महेशला यावेळेस टॅकल होतो, परंतु टॅकल मधून निसटला आणि एक लॉट फोडलाय त्यांना. एक सुपर रेड होऊ शकते महेशची. 3 गडी बाद केलेत आपल्या एका चढाईमध्ये आणि या सामन्यामध्ये परतावा करण्याचा प्रयत्न करतोय
जीवनदान.
महेश. पूर्ण मारू दे म्हणजे मला काही समजलं नाही, प्रेक्षकांना ऐकला का शब्द, मला पूर्ण मारू दे, टच केला तरी मारला गेला.
यो एक बाहेर गेलो सर्वेश.
यो का बाहेर गेलो?
पुन्हा एकदा असा प्रकार झालाय.
डॅश ठेवला तिकडे.
आणि आता चढाई करतोय प्रमोद.
बाहेर गेले.
याना पण काय खोटं वाटतं.
अरे बाहेर बसलो जाऊन.
यावेळेस आता चढाई करतो प्रमोद. प्रमोद विरुद्ध संघाचे 4 डिफेंडर. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं.
डेली असं होतं ते.
आणि पॉईंट 9 नेले.
जागृती अ 8 आणि जागृती बी 6.
आणि आता चढाई करते पुन्हा एकदा मुकेश
मोठा
विरुद्ध 5 डिफेंडर. मुकेशसाठी बोनस ऑफ.
नाही नाही नाही
आणि आता चढाई करते तो महेश पुन्हा एकदा चढाई करते महेश विरुद्ध 3 डिफेंडर. सुपर टॅकल ऑन.
हा भाई
सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटं. महेश रिकाम्या हस्ते आपल्या कोर्टमध्ये परतलाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करतोय स्वरूप. एक नाममात्र चढाई करून आपल्या कोर्टमध्ये परतलाय आणि आता चढाई करतोय गुरु. सुरेख असं पाहणं टिपण्याचा गुरुचा प्रयत्न होता. कोपरक्षक त्या ठिकाणी येतो वैभव आणि रिकाम्या हस्ते पुन्हा एकदा महेश चढाई करतोय आणि ही थर्ड रेड. धोक्याची घंटा वाजले महेशसाठी.
हॅलो हॅलो, अरे कोणतं जायला? अरे अरे ये कोठे दे बरं, कोठे दे.
आणि थर्ड रेड करतोय संकल्प.
<laughs> हा ये कोठे दे, कोठे दे.
अतिशय खोलवर चढाई डाव्या कोपऱ्यात
ये जरा एक मिनिट.
चढाई लगावतोय तो प्रमोद विरुद्ध 5 डिफेंडर.
कंपल्सरी पॉइंट होणार आहे.
अरे असं जाते.
अटीतटीचा क्षण यावेळी आपण बघतोय, 5 विरुद्ध 1 लढत.
अरे एक पाय नाही दिले आणि
पुन्हा एकदा संकल्प. शेवटची 2 मिनिटं. जागृती 11 आणि जागृती ब 7, 11-7. चढाईवर गेलाय तो शुभम.
धरतीन याला. धरतीन.
आपला संघ या सामन्यामध्ये 4 गुणांनी पिछाडीवर आहे याची जाणीव ठेवून चढाई करतोय शुभम. थोडासा फरक कमी करण्याचा त्याने नक्कीच प्रयत्न केला. विजयासाठी अजून त्यांना 3 गुणांची आवश्यकता आहे.
<laughs> तो खुर्च्या पण माहित नाही आता.
सामना संपण्यासाठी शेवटचे 1 मिनिट. चढाई करते पुन्हा एकदा प्रमोद, विरुद्ध 4 डिफेंडर.
येऊन
सहजपणे चढाई करतोय प्रमोद, कोपरक्षकाला मारण्याचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी तो स्वरूप. पुन्हा एकदा संकल्प.
भिवून चपकलो.
सुरेख टॅकल करतोय या ठिकाणी गुरु आणि संकल्पला मैदानाबाहेर जावं लागतंय. पुन्हा चढाई करतोय. सामना संपलेला आहे.
घे आहे सारखं एक टाकून दे.
जागृती ए 12.